च्या दिल्लीतल्या ज्या वास्तू आहेत, सदन आहे, म्हणजे बिहार सदन असेल, उत्तर प्रदेश भवन असेल, हरियाणा सदन असेल, महाराष्ट्र सदन असेल, गुजरात भवन असेल, त्या सदनमध्ये त्या खासदाराची व्यवस्था त्याला कायमस्वरूपी निवासस्थान मिळेपर्यंत केली जाते. आजही आपल्या राज्याचे खासदार जे निवडून गेले आहेत, मी कालच चौकशी केली आमच्या खासदारांची, ते महाराष्ट्र सदनमध्ये आहेत आणि त्यांना एक सिंगल रूम मिळालेली आहे राहण्यासाठी. ते आपली व्यवस्था करतात तिथे, कारण शेवटी इतक्या लोकांची व्यवस्था व्हायची. आता या कंगना राणावत नावाच्या ज्या श्रीमती जी आहेत त्यांनी महाराष्ट्र सदन आणि मुख्यमंत्र्यांच्या सूट मागावा हा एक फार मोठा विनोद आहे. त्या हिमाचल प्रदेशमधून निवडून आलेल्या आहेत, त्यांची व्यवस्था हिमाचल सदनमध्ये व्हायला हवी कायद्यानं. हिमाचलच्या मुख्यमंत्र्यांनी ठरवलं असेल की बाबा त्यांना मुख्यमंत्र्यांचा सूट द्यावा तर आमची काय अडचण नाही. मग आमच्या महाराष्ट्रातले असे अनेक सिनियर खासदार आहेत, वरिष्ठ खासदार आहेत, जायंट किलर आहेत, मग त्यांना द्या मुख्यमंत्र्यांचा सूट. अशा मागण्या करणं हा मूर्खपणा आहे. असू द्या, त्या कंगना राणावत आहेत.
सर, कंगना रनावत ने महाराष्ट्र सदन में मुख्यमंत्री का जो सूट है वो मांगा है, उसको लेके आपने एक ट्वीट भी किया है.
<laughs> नहीं, उसमें आप प्रधानमंत्री को भी बोल सकते हैं कि मुझे प्रधानमंत्री निवास में रखिए या प्रधानमंत्री या राष्ट्रपति भवन का कोई स्पेशल सूट दीजिए. इतनी बड़ी एक्ट्रेस है, कलाकार है, लेकिन अब वो एक सांसद है और जैसे नए सांसद और भी आए हैं वैसे वो एक सांसद है. कोई उनको स्पेशल सुविधा नहीं मिल सकती जो सांसदों को मिलती है. महाराष्ट्र सदन की व्यवस्था होती है, हर जो सांसद पहली बार चुनकर आता है उनकी व्यवस्था दिल्ली में उनके जो सदन होते हैं उसमें किया जाता है या होटल अशोका में किया जाता है. अब महाराष्ट्र से जो लोग चुनकर गए वो महाराष्ट्र सदन में रहेंगे, गुजरात से जो लोग चुनकर गए गुजरात भवन में रहेंगे, कोई उत्तर प्रदेश के नए सांसद उत्तर प्रदेश भवन में रहेंगे, हरियाणा में रहेंगे. कंगना राणावत जी इस देश की महान अदाकारा हिमाचल प्रदेश से चुनकर संसद में आई है, तो उनकी व्यवस्था बाकायदा हिमाचल भवन में होना चाहिए. हिमाचल भवन में अगर हिमाचल के मुख्यमंत्री उनको मुख्यमंत्री का सूट रहने को देने की उनकी इच्छा है तो उनकी इच्छा है, लेकिन महाराष्ट्र के मुख्यमंत्री उनको क्यों दे? महाराष्ट्र से तो उनसे भी सीनियर लोग चुनकर गए हैं लोकसभा में, उनको मिलना चाहिए. फिर उनको मिलना चाहिए, लेकिन कंगना जी को ये कौन बताएगा?
सर, प्रधानमंत्री
सर, उज्ज्वल निकम या- यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली होती, त्याला आता थेट न्यायालयातच आव्हान दिलंय. त्या विजय पालांडे यांनी या आव्हानात असं म्हटलं आहे की ते आता भाजपच्या विचारसरणीचे झाले आहेत.
नक्कीच उज्ज्वल निकम हे मोठे वकील आहेत, पण भारतीय जनता पक्षातर्फे त्यांनी निवडणूक लढवली, त्यांनी स्वतःवरती एक शिक्का मारून घेतला राजकीय, त्याच्यामुळे आता त्यांना ह्या प्रश्नांना तोंड द्यावं लागेल किंवा त्यांना सांगावं लागेल की माझ्यावर जोर जबरदस्ती करून निवडणूक लढवायला मला भाग पाडलं. मी जरी कसाबला फाशी देण्यात माझा हात असला तरी मला लोकसभा निवडणुकीत फासावर लटकवण्याचा प्रयत्न भाजपने केला, हे त्यांना समोर येऊन सांगावं लागेल, नाहीतर त्यांना भाजपचा किंवा संघाचा शिक्का पुसता येणं कठीण आहे.
सर, उज्ज्वल निकम को लेके सर आपने कहा, उज्ज्वल निकम एक मिनट, उज्ज्वल निकम को लेके आपने कहा सर कि उनके ऊपर अब बीजेपी का ठप्पा लग चुका है क्या?
विधानसभा निवडणूक विधानसभा निवडणुकीसाठी शरद पवार गट शरद पवार गटाकडून
देखिए, उज्ज्वल निकम एक अच्छे वकील है, चुनाव लड़े भाजपा की टिकट पर, अब वापस उनकी नियुक्ति हो गई है पब्लिक प्रोसिक्यूटर सरकारी वकील के तौर पर, तो लोगों ने उसका ऊपर न्यायालय में जाकर ऑब्जेक्शन लिया है और वो सही है. आप कल तक बीजेपी के साथ घूम रहे थे, बीजेपी के रथ पर चढ़ रहे थे, तो बीजेपी का सिक्का आपके ऊपर ठप्पा लगा है, तो आपको ये बताना पड़ेगा कि जरूर मैंने कसाब को फांसी देने के लिए मदद की, लेकिन कुछ बीजेपी के लोगों ने मुझे भी लोकसभा चुनाव में फांसी देने की कोशिश की, मैं हार गया हूँ और मुझे माफ़ कर दीजिए, ये उनको कहना पड़ेगा.
सर, लोकसभा स्पीकर के लिए आज प्रपोज करेंगे
सर, अनधिकृत पब आणि बारवर बुलडोजर चालवा.
तर
प्रधानमंत्री नाम, लोकसभा
अ- अनधिकृत.
मुख्यमंत्र्यांनी बुलडोजर चढवण्याचे आदेश दिलेले आहेत.
स्पीकर के लिए क्या कहना चाहेंगे? प्रधानमंत्री आज लोकसभा स्पीकर का जो ना, नाम है वो प्रपोज करेंगे, क्या कहना चाहते हैं सर एनडी यूपीए की तरफ से भी?
देखिए, हमारी इंडिया गठबंधन के लोगों की आपस में चर्चा चल रही है, मैं भी दिल्ली में निकल रहा हूँ, कांग्रेस के वरिष्ठ नेता से चर्चा हो रही है और भी हमारे साथी उनसे चर्चा हो रही है. लोकतंत्र में या संसद में लोकसभा का स्पीकर एक ऐसा पद है जो असल में डेमोक्रेसी का रखवालदार, चौकीदार है, लोकतंत्र का चौकीदार है, और उस पद पर एक ऐसी व्यक्ति बैठनी चाहिए जो सभी को समान न्याय दे. लेकिन दस साल में जिस प्रकार के लोग उस पद पर बिठाए हैं उनसे हम ये उम्मीद नहीं कर सकते. अब एक मजबूत विपक्ष सामने है, तो एक तो विपक्ष से चर्चा करके नाम का ऐलान होना चाहिए. दूसरी बात, डिप्टी स्पीकर का पद कायदे से विपक्ष को मिलना चाहिए.
और तीसरी बात, अगर हम भी चुनाव लड़ना चाहते हैं लोकसभा का, तो इंडिया गठबंधन में हम सब मिलकर चर्चा करेंगे और निर्णय लेंगे। राहुल गांधी जी हो, खड़गे जी हो, उद्धव ठाकरे जी हो, शरद पवार साहब हो, ममता जी हो, या और नेता है, आपके नेता है, हम अभी चर्चा करेंगे।
सर, शरद पवार जी का बयान आया कि लोक जो विधानसभा चुनाव है उसके लिए मैं नए चेहरों को देख रहा हूं, जो एम एल ए छोड़ के गए हैं उनसे भी बातचीत चल रही है, उनको भी कंसीडर कर सकता हूं।
मुख्यमंत्र्यांनी पबवरती बुलडोजर चालवण्याचं काम आदेश दिलेले आहेत.
तो क्या शिवसेना भी इस तरह से देखेगी आपकी पार्टी?
हम भी नए चेहरों को जरूर संधि देंगे, जरूर देंगे, लेकिन टाइम है। चलो,
तर
sir
thank you.
मुख्यमंत्र्यांनी बुलडोजर चालवण्याचे आदेश दिले आयुक्तांना.
sir अन अनधिकृत बार आणि बार आणि हा बुलडोजर चालवायचे आदेश दिले मुख्यमंत्र्यांनी आयुक्तांना.
पुण्यातील पबवरती बुलडोजर चालवण्याचे आदेश दिलेले आहेत. काय वाटतं, उशिरा जाग आली की काय?
पुणे आणि नाशिक ही दोन शहरं ड्रग्जच्या विळख्यात गेलेली आहेत पूर्णपणे. जसं आम्ही उडता पंजाब म्हणतो, बँकॉक, लवास, अशा पद्धतीनं पुण्यात हजारो कोटीचे ड्रग्स, नाशिकमध्ये हजारो कोटीचे ड्रग्स कुठून येत आहे? ते गुजरातमधून येत आहे, सिद्ध झालं आहे. गुजरात हे ड्रग्सचं सगळ्यात मोठं केंद्र आहे. मुंद्रा पोर्ट, हजारो कोटीचं ड्रग्स तिकडे उतरत आहे. काही पकडलं जात आहे, काही महाराष्ट्रात किंवा इतरत्र वळवलं जात आहे. आणि हे सगळे कोण आहेत याचा तपास, यांना राजकीय संरक्षण कोणाचं आहे याचा तपास होणं गरजेचं आहे. हा पैसा कोणत्या राजकीय पक्षाच्या कार्यात वापरला गेला गेल्या काही वर्षात, यांना कोणी संरक्षण दिलं आहे? या काळात पुण्याचे पालकमंत्री कोण होते, पुण्याचे पोलीस आयुक्त कोण होते, पुण्याचे लोकप्रतिनिधी कोण होते? हा एक अत्यंत मोठा तपासाचा विषय आहे. पुणे हे ड्रग्स आणि गुन्हेगारीचं सगळ्यात मोठं केंद्र बनलं आहे. पुण्यामध्ये संस्कार आणि संस्कृती विद्या हे केंद्र होतं आमचं. आज पुणे दुर्दैवानं गुन्हेगारी, अंमली पदार्थाचं मुख्य केंद्र महाराष्ट्रातलं होऊ पाहत असेल तर त्याला जबाबदार या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, त्या त्यावेळचे पालकमंत्री पुण्यातले, आणि आतापर्यंत गेल्या पाच वर्षात जे जे पोलीस आयुक्त पुण्याला लाभले आणि लोकप्रतिनिधी लाभले ते सगळे त्याला जबाबदार आहेत.
चंद्रकांत पाटील म्हणतात की मी पालकमंत्री असताना अशा कुठल्याच गोष्टी घडल्या नाही. कुठेतरी कोल्ड वॉर सुरू झालाय का यांचा पालकमंत्र्यांमध्ये?
ते पाहू आपण. अशी जबाबदारी झटकता येणार नाही. तुम्ही जरी पालकमंत्री नसलात तरी गृहमंत्री तुमचे होते, मुख्यमंत्री तुमचे होते.
साहेब, सर, लोकसभा के स्पीकर के लिए प्रधानमंत्री नाम
थांब एक मिनिट.
सर
प्रपोज करेंगे।
ठरवा काय विचारायचं आहे.
सर कंगना राणावत यांनी महाराष्ट्र सदनमधला मुख्यमंत्र्यांच्या सूटची मागणी केली.
हाँ, कंगना रनावत।
<laughs> खरं म्हणजे त्या इतक्या मोठ्या आहेत की त्यांना राष्ट्रपती भवनातच ठेवायला हवं मोठ्या सूटमध्ये. बघा, एक नियम आहे, नवीन खासदार जेव्हा निवडून जातात दिल्लीत, आम्ही गेलो तेव्हा ते ज्या राज्यातून निवडून जातात त्या राज्याच्या दिल्लीतल्या ज्या वास्तू आहेत, सदन आहे, म्हणजे बिहार सदन असेल, उत्तर प्रदेश भवन असेल, हरियाणा सदन असेल, महाराष्ट्र सदन असेल, गुजरात भवन असेल, त्या सदनमध्ये त्या खासदाराची व्यवस्था त्याला कायमस्वरूपी निवासस्थान मिळेपर्यंत केली जाते. आजही आपल्या राज्याचे खासदार जे निवडून गेले आहेत, मी कालच चौकशी केली आमच्या खासदारांची, ते महाराष्ट्र सदनमध्ये आहेत आणि त्यांना एक सिंगल रूम मिळालेली आहे राहण्यासाठी. ते आपली व्यवस्था करतात तिथे, कारण शेवटी इतक्या लोकांची व्यवस्था व्हायची. आता या कंगना राणावत नावाच्या ज्या श्रीमती जी आहेत त्याने महाराष्ट्र सदन आणि मुख्यमंत्र्यांच्या सूट मागावा हा एक फार मोठा विनोद आहे. त्या हिमाचल प्रदेशमधून निवडून आलेल्या आहेत, त्यांची व्यवस्था हिमाचल सदनमध्ये व्हायला हवी कायद्यानं. हिमाचलच्या मुख्यमंत्र्यांनी ठरवलं असेल की बाबा त्यांना मुख्यमंत्र्यांचा सूट द्यावा तर आमची काय अडचण नाही. मग आमच्या महाराष्ट्रातले असे अनेक सिनियर खासदार आहेत, वरिष्ठ खासदार आहेत, जायंट किलर आहेत, मग त्यांना द्या मुख्यमंत्र्यांचा सूट. अशा मागण्या करणं हा मूर्खपणा आहे. असू द्या, त्या कंगना राणावत आहेत.
सर, कंगना रनावत ने महाराष्ट्र सदन में मुख्यमंत्री का जो सूट है वो मांगा है, भी किया है.
हाँ, नहीं, उसमें आप प्रधानमंत्री को भी बोल सकते हैं कि मुझे प्रधानमंत्री निवास में रखिए या प्रधानमंत्री या राष्ट्रपति भवन का कोई स्पेशल सूट दीजिए. इतने बड़े एक्ट्रेस है, कलाकार है, लेकिन अब वो एक सांसद है और जैसे नए सांसद और भी आए हैं वैसे वो एक सांसद है. कोई उनको स्पेशल सुविधा नहीं मिल सकती जो सांसदों को मिलती है. महाराष्ट्र सदन की व्यवस्था होती है, हर जो सांसद पहली बार चुनकर आता है उनकी व्यवस्था दिल्ली में उनके जो सदन होते हैं.